*पंढरीच्या राजकारणात भोसले घराणं पुन्हा सज्ज;माजी उपनगराध्यक्षा गोदावरी ताईंचा वारसा अन समाजसेवक किरण आप्पा भोसले यांची साथ मीनाक्षी ताई भोसले आता जनतेच्या सेवेसाठी मैदानात!" पंढरपूर शहराचं राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात झाली असून शहरातील विविध प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीनं जनसंपर्क साधत आहेत. मात्र या सर्वांमध्ये पंढरपूरच्या राजकारणात कायम अग्रस्थानी राहिलेलं एक नाव पुन्हा चर्चेत आलंय, भोसले घराणं. कैलासवासी विठ्ठलराव भोसले आणि माजी उपनगराध्यक्ष सौ गोदावरीताई भोसले यांनी नगरसेवक पदावर असताना शहराच्या विकासासाठी आणि समाजकारणासाठी ज्या निष्ठेनं काम केलं, त्याच परंपरेचा वारसा आता त्यांची पुढची पिढी जोपासताना दिसती आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक किरण आप्पा भोसले यांनी गेल्या काही वर्षात पंढरपूर शहरात विकास म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजे भोसले असा विश्वास निर्माण केलाय. आता हाच वारसा आणि समाजकारणाचा झेंडा पुढे नेण्यासाठी मैदानात उतरले आहेत जनसेविका मीनाक्षीताई किरण भोसले. त्या प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असून त्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण शहरभर रंगली आहे. दाळे गल्ली, कर्नल भोसले चौक, नवी पेठ आणि परिसरात भोसले घराण्यांचं वलय स्पष्ट दिसत आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे की भोसले घराणं म्हणजे विकास आणि विश्वास आणि जनसेवेचा आदर्श. मीनाक्षीताई यांनी कैलासवासी विठ्ठलराव भोसले आणि माजी उपनगराध्यक्ष गोदावरीताई भोसले यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा ध्यास घेतला असून प्रभागातील सर्व घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आगामी निवडणुकीत भोसले घराण्याची तिसरी पिढी मैदानात उतरल्यानं पंढरपूरच्या राजकीय वातावरणात नवचैतन्य आलं आहे. शहराच्या समाजकारणात पुन्हा एकदा तोच उत्साह, तोच सेवाभाव आणि तीच निष्ठा जाणवू लागली आहे. सेवा हीच परंपरा, विकास हाच धर्म. भोसले घराणं पुन्हा सज्ज, जनतेच्या सेवेसाठी आणि विकासाच्या नवा अध्यायासाठी.